सुबह के 7:45 बजे. अरे धारच नाही. तर मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर दिवस आहे चौथा. सकाळी अजून आंघोळ केली नाही आहे, परत जायचं तिथे आंघोळ करायला. आणि राणी मॅडम काहीतरी पाठी घेऊन आलेत माझ्या. बापरे, सकाळच्या रामपारीस हे असे उद्योग Kokan आत हे अजूनही चालूच आहेत. पावसाळा आलाय तरी पण आमचे आंबे काय संपत नाही आहेत वाटतं, म्हणून ते जरा ठेवले आहेत पुन्हा एकदा असं.
रास आंबे.
आता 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 मी व्हिडिओला अपलोड करून आलो आणि आता बघूया कसं काय ते. आणि आता या ब्लॉगमध्ये तुम्ही राहा आपल्यासोबत, संपूर्ण व्हिडिओ पहा बस. तर मंडळी, अशी सुरुवात, अशी पहाट, असं हे म्हणजे काय बोलतात, वाटीमध्ये आमरस सकाळ सकाळी गावालाच मिळतं आणि असं या निसर्गात वेगळंच वाटतं एकदम. वा, आमच्या राणीताईंनी आताच फ्रेश फ्रेश बनवलेला आहे आंबा, आंब्याचा हे काय बोलतात आमरस. तर निसर्ग बघताय ना, दाखव राणी निसर्ग. म्हणून मी यासाठी गावाला येतो सारखा सारखा. मे महिन्यात तर यायलाच पाहिजे, कारण का आंबे मिळतात.
काय व्हिडिओ टाकला नाही 15,000.
तर आमरसची व्हिडिओ आता बनवून झालेली आहे. आता आम्ही नाश्ता करतोय आमचा. काय आज राणीच्या नाश्त्याला आणि भाकरी अशी आहे.
मटण
तिथे आमरस तिथे वरती टोपशट ठेवली आहे. तर नाश्ता करूयात आणि पुढचा बेत काय तो बघूयात. काय ओके, दाखव राणी कसा घास मोडतेस.
हा
अरे वा, बटाटा डायरेक्ट चिरला असलेला तो शाप. ओके, कसं झालंय?
असं.
ओके. तर मंडळी, मावशीला काय आम्ही पटलो ना, एका जागे गपचूप बसलेला आराम करत होतो.
हा अगं ठेव तर कॅप्टन. कामच आज कॉलेजला
तर पुन्हा आता काहीतरी काम काढलेलं आहे.
कसा घालतेस तो? कामच धड नाही तर.
राणी उचलते कपडे तिथे, कामच धड नाही मावशी बोलते.
हा तिथे अंगा सराय सगळं आता.
तर मावशी,
तुला पुशीचं का वरण
आज कामं संपतात की नाही आपली?
संपणार संपणार.
आज नक्की संपणार. ठीक आहे, सांगितलं तर आहे आज संपणार आहेत. तर बघूयात कसं काय होत आहे ते.
धर.
आता मी कल्टी मारणार आहे तो आता
ही लावलेला ह्याला लाव.
लावून लावून आता लावायचे आहेत हळद.
<laughs> ही शपथ बोललेली 2 दिवसांनी लावणार आहे मी गेल्यावरती, पण <laughs> आहे तोपर्यंत. आणि काय म्हणतेस, शाप झिजलो ना आपण.
आई नाही बोलली. आई म्हटली गुड्डू लावून घे.
<laughs> ही म्हणजे पाळणार म्हणजे शब्द आईचा ही बरोबर एकदम. तर काय नाही म्हणत.
लोकांचं ऐकायचं नसतं, जे आपल्याला वाटेल ते ऐकायचं.
हा आता कशी राणी राणी कंटाळली आहे शाप.
तुम्ही कंटाळात काय ते सांगा, बंद करा.
नाही नाही, करा करा, चला आता आलोय रणांगणात उतरलोय तर करायला काय त्याच्यात.
मी सगळे घरात असल्यावर नाही सांगत.
तर हळद अशी असते हळद, तर ही लावायची आपल्याला. इथे आणलेलं आहे आम्ही आमचं सगळं सामान.
शस्त्र आणलेले
आता खत चला.
तिथे अशी उभी खत.
ही आपली हळद आहे, मम्मीने हातात घेतला नाही, ते तर लावायची आहे.
हा, ती लावायची आहे.
बघा ही अशी ओळी करायची असते हळद लावण्यासाठी. ते भाऊ खततोय.
अशी वरती करून मग त्याच्यात ते घालायचं आणि लावायचे. डिसेंबर जानेवारीमध्ये.
जानेवारीमध्ये मग ही खतायची आणि मग तिला साफ करून एकत्र हळदीची अशी
हा, आणि
हे बघा, हे बघा, असं असतं हळद.
हळकुंड बाहेर साईडला काढायची, मग नंतर हळद साईडला
हळद
हे बघा, हे
काढायची.
करायची.
बघा,
हे बघा, हा
अशी आम्ही 10 किलो हळद मी बनवलेली.
दाखव अशी दाखव.
अशी हळद मी 10 किलो हळद बनवलेली.
कधी कधी
हा, जानेवारीमध्ये
झाली, विकून झाली.
मग ते बोला ना गेल्या वर्षी.
काढली आणि अशी विकली 10 किलो. आणि कसं ह्या हळदीचा रेट जास्त आहे, पण गावाला कसे जास्त रेटने घेत नाहीत ना, मग कमी रेटनेच दिली.
येईल भाव येईल म्हणजे चला. माय लेकी इथे खणताना आणि हे बनवताना कडक कडक राणी. बापरे, दूर निघाला शाप परत एकदा आज. आता बस दाखवल्याप्रमाणे ते आपण आता वरची हे केले म्हणजे त्रिकोणी टाईप केलेलं आहे, असं वरती माती काढलेली आहे आणि त्यामुळे मावशी त्याच्यात
हळकुंड.
हळकुंड लावणार आहे. ते बघा असं लावतात, असं काहीसं प्रोसेस असते हळदची. बघा तुम्ही बघू शकता अशी लावताना हळद इथे.
स्टार्ट.
हा
लोक म्हणतात आम्हाला स्वस्तात हळद द्या.
हा,
बघा किती कष्ट करावे लागतात ते. माती खंतावे लागते, परत वळीवरती करावं लागतात, परत ते उकरायचे असते, साफ करायची असते, मग कापायची, उन्हात सुकत घालायची.
ते साफ करायचे असते नंतर.
आमच्याकडे दळायचे 40 रुपये घेतात, 1 किलोचे 40 रुपये.
हा
आणि आम्हाला लोक म्हणतात 150 रुपये आणि 200 रुपयाने हळद द्या. तर म्हणजे हळदीचा रेट आहे 400 रुपये. लोकांना स्वस्त हळद पाहिजे असते. आता राज कदम आहे, त्याला कळलं असेल कशी हळद असते ती.
बघा काय नाही, आमचा वाटा मावशी देते आम्हाला.
तर असं सगळं आहे, म्हणजे आहेतच कष्ट असतातच आणि त्याच्यात हो, म्हणून शेतकऱ्याकडून तुम्ही भाव न करताच घेतलं तर बरं आहे, म्हणजे गावातल्या शेतकरीपासून.
कष्ट करावे लागतात, कष्टाशिवाय फळ नाही.
तर असं काहीसं असतं. राणी थकली आहे वाटतं, ते मी आता ओढतो आता थोडा वेळ.
करते.
Okay.
A few moments later.
तर परिस्थिती जिथे बिकट, मराठा तेवढाच तिखट. तर आम्ही शाप हे झालेलो आहोत, आता दमलेलो आहोत. केले आहेत चार तशा, या चार आणि तिथे थोडेसे केलेले आहेत. तर जाम दमलेलो आहे. आता जायचं आहे हौद्यात, गपचूप बसायचं तिथे निवांत एकदम थंड थंड पाण्यात. बारकी पोर पण आलेली आहे इथे.
नाही,
राणी राणी तर शाप एकदम झालेली आहे. इथे मावशी तो पातेला त्याच्यात टाकताना. तर असं काहीसं आहे.
अजून आहेत उद्यासाठी.
हा, उद्यासाठी ठेवले आहेत ते, उद्याचं उद्या बघू. आता जाऊयात मस्त आहे की पोहायला, भेटूया. असं ठेव, असं चालू कर. अरे वा अब्बा बस. अरे खाली आला तिथं कसं आहे, आई शपथ.
सगळीकडे बघ खाताना. पण दगड आहे.
तर मंडळी आता वाजलेले आहेत दुपारी 4. आम्ही मस्त पोहून आलो आता आणि आता लागली आहे भूक. तर ते आधी पोहण्याच्या अगोदर आधी आम्ही हे लावले, काय हळदीचे कांदे लावले आणि खूप थकलो पण जेवलो नाही, कारण का तेव्हाच लगेचच हे केलेलं आम्ही, नाश्ता केलेला, भाकरी खाल्लेली. म्हणून आता जेवायची वेळ आलेली आहे. 4 वाजलेले आहेत, 4 वाजता जेवतोय. तर आज जेवायला आहे भात, डाळ, आमटी आहे, वाटाण्याची आहे, मावशीने केलेलं लोणचं, इथे आंबे आहेत आणि पापड. तर इथे आमची सगळी माणसं जेवतायत. छकुली रास घेते रास, बापरे.
बस.
तर इथे राणी आहे आणि मावशी आहे. तर जेवणाचं ताट वाढलेलं आहे, या जेवायला चला.
सांगतो मने जाग्यावर ना, मने जाग्यावर.
म्हणजे गेलो वर गेलो.
तर मित्रांनो, झोप काय लागत नाही म्हणून मिल्कशेक बनवायचा प्रयत्न चालू आहे माझा. 5 वाजलेले आहेत. आता दूध पण आहे आणि आता ह्याच्यात आधी टाकूया दूध. मिल्कशेक आहे ना, मिल्क इन्ग्रेडियंट असणारच मेन. जरा चांगलं मिक्स करायचं.
हो, वांदऱ्यामध्ये
Mix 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 केला आपण.
सगळं सगळं भांडी भांडी टाकते.
आता हे कसं झालंय बघा जरा, असं हे झालंय. थोडंसं दूध अजून टाकूयात. अरे अरे अरे, साई तुम्हाला घ्यायची तर टाकू शकतो तुम्ही, नाहीतर नाही तर नको तर नको. चांगलं मिक्स करायचं नाही. तर मंडळी, आपली आता ती मँगो मस्तानी आता काय असतं ते असताना नसताना आता झालेलं रेडी. आता जरा ना ठेवूया फ्रीजमध्ये, मस्त की थंड थंड खायला मिळेल. मग आता जाऊयात जरा आपल्या देवळात पाया पडून येऊयात, तोपर्यंत मस्त सेट होईल.
मँगो.
तर मँगो मस्तानी काय असतं ते फ्रीजरला होतं. आता ह्याला टाकलेलं आहे आम्ही फ्रीजमध्ये, मस्त जरा थंड होऊ द्यात. आता निघालो असं जरा चालत चालत गावच्या रोडवरती. तर बघूया कुठे नेते राणीताई आपल्याला. बारकी पोर पण आहे इथे, तर जाऊयात पुढे. आता आपण आलोय Katroli त ग्रामदैवतच्या मंदिरात आणि बाजूलाच आहे छकुलीची शाळा. आलेलो आपण इथे जेव्हा दिंडी होती तेव्हा, झाली त्याला खूप वर्ष.
हर घर तिरंगा.
हर घर तिरंगाची दिंडी काढलेली, तर तो नक्की तुम्ही पहा असेल आमच्या चॅनलवरती. तर आता जाऊयात आणि पाया पडून येऊयात.
खाली पाखरं.
राणी आता इथे बेल वाजवणार आहे. कमॉन.
चालू.
छकुलीची शाळा आहे ही. कसं वाटतं छकुली तुला हे बघून, हे शाळा इकडे तुझी मस्त वाटतंय. काय बोलणार काय दोन शब्द शाळेबद्दल तू?
काय नाही.
मंडळी, मस्त की झालेला आहे मस्तानीचा मस्तानी. चल राणी, सुरुवात कर.
आमच्याकडे लाईट गेली.
लाईटच गेली पण आमच्याकडे. अरे वा, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे भरला भरला, बस बस. ओके, मग ते झालेलं आहे. मग त्याच्यावर आपण हे स्लाइस केलेले आहेत ते टाकणार आहोत आता. वाव, मस्तच वाटतं. अरे वा, मस्त, शाबास रे राणी. अरे वा, कडक एकदम. ओके, आता हे झालेलं आहे, हा पिण्यासाठी रेडी.
लाईट आली, लाईट आली, लाईट आली.
चला
चुक, लाईट लाव.
तर मंडळी, झालेला आपलं मँगो मस्तानी. या प्यायला या. ओके, काय नाही हो, आता पितो जरा गपचूप पिया, मी पण तुम्ही पण पिया.